नमस्कार, आज आपण पाहूया trending blouse design. तर इथे अडीच इंचाचा गळा घेतलेला आहे आणि साडे अकरा इंच उंची घेतलेली आहे. खालच्या साईडने अडीच इंच घेतलेला आहे आणि आता बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स तयार करून घेऊन मटका गळा टाकून घेऊया. इथे आपल्याला मटका गळ्यामध्ये पॅच टाकून डिझाईन तयार करायची आहे. आता कट करून घेऊया. कट करून झाल्यावर ब्लाऊज पीसवर तयार करून घेऊया. तर इथे कमरेच्या साईडने टीप मारून घेते. पाव इंचाची मार्जिन सोडून टीप मारून घ्यायची. आता गळा तयार करून घेऊया. गळ्याच्या साईडने पण टीप मारताना हळूवारपणे मारून घ्यायची. टीप मारून झाल्यावर कट करून घेऊया. इथे छोटे छोटे कट मारून घेतेय, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. इथे आपण कॅनव्हास पेपर न वापरता गळा तयार करत आहोत. आता पलटून घेऊया. गळा पलटून झाल्यावर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. गळ्याचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता दाब टीप मारून घेते. दाब टीप मारताना गळ्याचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग व आकार बिघडणार नाही. टीप मारताना इकडे तिकडे जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि अस्तरचा कपडा पण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची.
आता कमरेच्या साईडने टीप मारून घेऊया. बघा, सुंदर असा मटका गळा तयार झालेला आहे. आता अस्तर जोडून घेऊया. अस्तर जोडून झाल्याने एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया. अस्तर जोडताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची. साधारण तीन इंचावर आपण ही डिझाईन तयार करत आहोत. आता डब कपडा डबल फोल्ड करून त्याच्यावर टॅप टॅप करू, म्हणजे दोन्ही बाजूने डिझाईन तयार होईल. आणि आता आखून घेऊया. आता इथे मागच्या साईडने टक्स मारून घेतेय. चार ते साडेचार इंचावर टक्स मारायचे आहेत. दोन्ही साईडने टक्स मारून तयार झालेले आहेत. आता आपण लेस जोडून घेऊया. लेस जोडताना आपण उलट्या भागावर जोडून घेत आहोत आणि टीप मारून घेऊया.
लेस पण उलटी ठेवलेली आहे आणि कपडा पण उलटा आहे. आणि आता एक्स्ट्राचा एक्स्ट्राची लेस आपण कट करून घेऊया. आता उलट्या साईडनेच दाब टीप टाकून घेऊया. आणि आपण जी डिझाईन तयार केलेली आहे त्या आकारावर टीप मारून घेऊया. टीप मारून झाल्यानं जी एक्स्ट्राची लेस आहे ती कट करून घेऊया. लेस कट करताना ब्लाऊज कट होणार नाही याची काळजी घ्यायची. अगदी हळूवारपणे कट करून घ्यायचे. आणि बघा आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण पॅच तयार करून घेऊया. इथे ब्लाऊजचा कपडा वापरलेला आहे आणि शिलाई मारून घेतेय. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे जेणेकरून आकार व्यवस्थित येईल. पलटून घेऊन दाब टीप टाकून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने दुसराही पॅच तयार करून घ्यायचा आहे.
अगदी सोपी आणि सुंदर डिझाईन आहे आणि कमी वेळेमध्ये तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही लेसचा वापर करू शकता किंवा कॉन्ट्रास्ट कलरचा गोटही देऊ शकता. बघा, आता आपण पॅच लावून घेऊया. इथे मी टाचपिन लावून घेते जेणेकरून पॅच व्यवस्थित लागेल. इथे पॅच लावून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण लेस लावून घेऊया. इथे लेस तुम्ही छोटी किंवा ब्रॉड कोणतीही वापरू शकता. मी इथे छोटीच लेस लावत आहे. लेसला डबल शिलाई मारून घेते जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता कमरेच्या साईडने पण लेस लावून घेऊया.
इथे पण डबल टिप देऊन घ्यायची आहे. लेस छोटी असो किंवा मोठी, डबल टिप द्यायचीच. बघा, सुंदर असा गळा तयार झालेला आहे. धन्यवाद.